सत्तावीस एप्रिल रोजी माहूर रस्त्यावरील कलावती गार्डन इथे किनवट येथील आधार बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आणि महिला उत्कर्ष सेवाभावी संस्था किनवट यांच्या वतीनं सर्वधर्मीय विधवा, विधूर, परितक्त्या, घटस्फोटित आणि दिव्यांगांचा वधूवर परिचय मेळावा आयोजित करण्यात आलाय. या मेळाव्याचा लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांनी केलं आहे. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. नांदेड जिल्ह्यामधील तालुका किनवट येथील आधार बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आणि महिला उत्कर्ष सेवाभावी संस्था किनवट यांच्या वतीनं सत्तावीस एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता माहूर रस्त्यावरील कलावती गार्डन इथे सर्वधर्मीय विधवा, विधूर, परितक्त्या, घटस्फोटित आणि दिव्यांगांचा वधूवर परिचय मेळावा आयोजित करण्यात आला. या मेळाव्याचे उद्घाटन आमदार भीमराव केराम यांच्या हस्ते होणार आहे आणि अध्यक्षस्थानी म्हणून बेबी प्रदीप नाईक या उपस्थित असणार आहेत. यांच्यासह खासदार अशोक चव्हाण, खासदार रवींद्र चव्हाण नांदेड, तसेच खासदार नागेश पाटील आष्टीकर हिंगोली, तसेच खासदार संजय जाधव, आमदार प्रज्ञा सातव, आमदार प्रताप पाटील चिखलीकर, तसेच आमदार राहुल पाटील, आमदार तुषार राठोड, आमदार बच्चू कडू, आमदार बालाजी कल्याणकर, आमदार श्रीजया चव्हाण यांच्यासह मान्यवरांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. तर या मेळाव्याचा लाभ घेण्याचं आवाहन स्वागताध्यक्ष सागर शिंदे, आयोजिका जयश्री भरणे, प्रीती मुनेश्वर, पुष्पा नगराळे यांनी केलं आहे.
मी जयश्री भरणे, प्रीतीताई मुनेश्वर, पुष्पाताई नगराळे. येत्या सत्तावीस एप्रिल रोजी रविवारी कलावती गार्डन किनवट येथे सर्वधर्मीय विधवा, विधूर, घटस्फोटित आणि परितक्त्या तसेच दिव्यांग यांचा वधूवर पुनर्विवाह परिचय मेळावा आयोजित करण्यात आला आहे. तर आमच्या संस्थेकडून आधार बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आणि महिला उत्कर्ष सेवाभावी संस्था किनवट या संस्थेकडून हा मेळावा आम्ही आयोजित केला आहे. तर या मेळाव्याचे प्रमुख आकर्षण असणार आहे तुम्हा सर्वांसाठी की जे दिव्यांग आहे यांच्यासाठी कामगार कल्याणच्या योजना आहेत, तसेच जिल्हा उद्योग केंद्राअंतर्गत विविध शासनाच्या योजना आहेत, तसेच महिलांकरिता ब्युटी पार्लरच्या प्रशिक्षण आहे, सिलाई मशीन मोफत मिळणार आहेत. त्याच प्रकारे विधवा महिलांसाठी आमच्याकडून साडी वाटप आहे. तसेच या परिचय मेळाव्यादरम्यान काही जर लग्न ठरले, तसेच एक लग्न सुद्धा या मेळाव्याचे आकर्षण आहे. त्यामध्ये आम्ही वधूवरांना आमच्या संस्थेतर्फे मणिमंगळसूत्र, जोडवी हे आमच्या संस्थेतर्फे आम्ही देत आहोत. आणि मला किनवट आणि माहूर या दोन्ही शहरातील जनतेला आव्हान करते करताना अतिशय आनंद होत आहे की सर्वप्रथम आपल्या किनवटमध्ये असा आगळा वेगळा मेळावा आयोजित केलेला आहे. तर सर्व जनतेने नक्कीच याचा लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त संख्येने येत्या सत्तावीस एप्रिल रविवारी रोजी कलावती गार्डन इथे उपस्थित राहावे. धन्यवाद.
मझहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.
उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.